ट्रस्ट अधिकाऱ्यांना मेहकर येथे मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट बैठकीमध्ये नियुक्तीपत्र व आय कार्डचे वितरण. याबाबत रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबळे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार निस्वार्थपणे मानवसेवेचे कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टची बैठक बारा जून रोजी मेहकर येथे आय आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना संस्थापक अध्यक्ष गजानन इंगळे, सहसचिव गोविंद अग्रवाल, कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र, I card आणि लोगोचे वितरण करण्यात आले. बारा जून रोजी मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट कार्यालय मेहकर येथे आयोजित या कार्यक्रमाला मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र राज्य मीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, मीडिया प्रभारी समाधान पदमने, विदर्भ उपाध्यक्ष बळीराम राठोड, बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष अमान खान, मेहकर तालुका अध्यक्ष अनंता नरवाळे, मेहकर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय वाघमारे, राजू इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना श्री संत गजानन महाराज प्रतिमा तसेच ट्रॉफी भेट देऊन निस्वार्थ भावनेने मानवसेवा आपल्या हातून घडो अशा उपस्थितांकडून शुभेच्छा देण्यात आल्या.